Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कोदे लघु प्रकल्प ओव्हरफ्लो. कोदे येथील लघुपाट बंधारे प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला असून या प्रकल्पामधून तीनशे क्युसेक पाण्याचा विसर्ग कुंभी नदीमध्ये होत आहे. गगनबावडा तालुक्यातील कोदे येथे कोल्हापूर पद्धतीचा लघुपाट बंधारे प्रकल्प आहे. ह्या प्रकल्प क्षेत्रामध्ये रविवारी सकाळी सात वाजल्यापासून चोवीस तासात एकशे तेहतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर आज अखेर या भागात एक हजार सहाशे सहा मिलीमीटर पाऊस पडला आहे. सध्या हा लघु प्रकल्प ओव्हरफ्लो झाला असून या प्रकल्पामधून कुंभी नदीपात्रामध्ये तीनशे क्युसेक्स पाणी विसर्ग होत आहे. या लघु पाटबंधारे प्रकल्पाची क्षमता सहा पॉईंट सहा दशलक्ष घनमीटर अशी असून सध्या हा प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून वाहत आहे. त्यामुळे हा प्रकल्प कोदे ग्रामपंचायतीने पर्यटनासाठी बंद केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.